अनेक वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर रामलल्ला अयोध्येतील गर्भगृहात विराजमान होत आहेत. याच प्रतिकात्मक आधारावर भगवान शंभू महादेव श्री हटाळेश्वराच्या पावन स्थानात दिनांक 22 जानेवारी रोजी श्री पंचायतनाची प्रतिष्ठापना होत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 20 जानेवारी रोजी 4 ते 7 वाजेपर्यंत श्री बल्लाळेश्वर मंदिरापासून ते वरचा रोड, राम मंदिरपासून स्वामींच्या मठाकडे, तेथून बापूजी मंदिर, बापूजी मंदिरापासून जुना एसटी स्टँड, जुना एसटी स्टँडपासून हटाळेश्वर मंदिरपर्यंत प्रभू श्रीराम व सीतामाईंच्या मूर्तीचा दिमाखदार पालखी सोहळा पार पडणार आहे. या अविस्मरणीय सोहळ्यात पालीकरांनी सहभागी होण्याचे आवाहन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच त्यानंतर महाप्रसाद, कीर्तन, नामस्मरण, जयघोष करण्यात येणार आहे. दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी संकल्प, गणेश पूजन, आचार्यवर्ण, पुण्याह वाचनासह जलशुद्धी, रमारक्षा पठ हवन, जप हवन, हनुमान चालीसा हवन, पूर्णाहुती, आरती, महाप्रसाद, सायंकाळी संकल्प, गणेश पूजन, अभिषेक, निद्रा कलश स्थापना, क्षमा याचना प्रार्थना, महाप्रसाद, पहाटेपर्यंत नामजप. तसेच दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी गणेश पूजन, शुद्धीकरण, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी स्मरण, पीठस्थापन, होम हवन, प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा सोहळा, पूर्णाहुती, महाआरती, महाप्रसाद असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व रामभक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.